कोरोनानंतर जगावर सध्या मंकीपॉक्स आजाराचं सावट पाहायला मिळतंय. डब्ल्यू एच ओ कडून मंकीपॉक्स ग्लोबल हेल्थ एमर्जन्सी म्हणून घोषित देखील करण्यात आलेला आहे. जगभरातील तेरापेक्षा अधिक देशांमध्ये मंकीपॉक्स आजाराचा संसर्ग झालेला आहे. एकट्या आफ्रिकेमध्येच सतरा हजाराहून अधिक मंकीपॉक्सचे रुग्ण सापडलेले आहेत. भारताला देखील मंकीपॉक्सचा धोका आहे आणि त्यामुळेच डब्ल्यू एच ओ कडून सावधानतेचा इशारा देखील भारताला देण्यात आला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत I am एचे माजी अध्यक्ष अविनाश बोंडवे सर. बोंडवे सर, कोरोनानंतर आता जगावरती मंकीपॉक्स आजाराचं सावट आहे. हा नेमका आजार कस कशा प्रकारचा आहे, हा कसा फैलावतो, या संदर्भात तुम्ही काही माहिती देऊ शकता का?
मंकी पॉक्स हा जो आजार आहे हा आपली जी आपल्या कुकडं पूर्वी जी देवी होती, म्हणजे ज्याला स्मॉल पॉक्स म्हणायचं, त्याच प्रकारचा हा विषाणूजन्य आजार आहे आणि हा आफ्रिकेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात त्याचा उद्रेक झालेला आहे. हा जो आजार आहे हा अगदी सुरुवातीला आफ्रिकेच्या जंगलामधल्या सरड्यांपासून, खारींपासून, उंदरांपासून माकडांमध्ये पसरला आणि माकडांमधून माणसांमध्ये पसरला. ह्याचे जे विषाणू असतात हे माणसाच्या शरीरात गेल्यानंतर आपल्याला खूप कडक ताप येतो, प्रचंड अंग दुखतं, पहिले दोन तीन दिवस अतिशय त्रासाचे जातात. त्यानंतर ताप कमी होतो, परंतु चौथ्या पाचव्या दिवशीपासून अंगावर पुरळ यायला लागते. जशी देवीमध्ये किंवा कांजण्यामध्ये पुरळ येते तशाच प्रकारची ही पुरळ असते. त्याच्यामध्ये ते पुरळ मोठी होते, त्याच्यात पाणी भरतं, पू भरतो आणि नंतर मग त्या मध्यभागी दबून त्याच्या खपल्या पडतात. हा जो आजार आहे हा एकमेकांपासून दुसऱ्यांकडे पसरतो आणि तो अशाच पद्धतीने पसरतो की या खपल्या किंवा त्या माणसाला खोकला झालेला असतो, त्या खोकल्यातले तुषार यामधून तो पसरत असतो. यामध्ये जीवितहानी फारशी होत नाही. साधारणतः लहान मुलांमध्ये मात्र हा धोकादायक असतो. साधारणतः एक दहा ते अकरा टक्के याचा मृत्यूदर लहान मुलांमध्ये आफ्रिकेत सापडलेला आहे. सध्या जे मोठ्या प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय प्रवास होत असतात त्यामुळं आफ्रिकेतून तो भारतात नक्कीच येऊ शकतो. याच्यावर खरं सांगायचं तर हे व्हायचं का पसरायचं कारण असं आहे की देवीचे जे आजार होता तो एकोणीसशे ऐंशी मध्ये देवीचा विषाणू जगातून पूर्ण नष्ट झाला. तोपर्यंत आपल्या इथं देवीचं लसीकरण चालू होतं, परंतु एकोणीसशे ऐंशी नंतर तो नष्ट झाल्यावर लसीकरण थांबलं. या देवीच्या लसीमुळे थोडंसं या मंकी पॉक्सला सुद्धा त्याच्या अगेन्स्ट सुद्धा आपल्याला संरक्षण मिळायचं, परंतु ते लसीकरण बंद झाल्यामुळं हा आजार पसरतोय आणि त्यामुळं या आंतरराष्ट्रीय प्रवासामुळे तो भारतातही निश्चितच त्याचा साथ येऊ शकते. त्यामुळे सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. जर अशा प्रकारचे आपल्याला जर काही त्रास झाले, काही शंका वाटली तर ताबडतोब आपण जवळच्या इस्पितळामध्ये, सरकारी इस्पितळामध्ये जाऊन आपली तपासणी करून घ्यावी आणि त्याची नोंद करून घ्यावी, हे फार आवश्यक आहे.
नक्कीच अविनाश बोंडवे सर, मात्र खबरदारी म्हणून काय करता येईल, रुग्णांना कशा प्रकारे हा संसर्ग रोखता येईल, काय खबरदारी घेता येईल रुग्णांना?
अ, कुठलाही संसर्गजन्य आजार असतो त्यामध्ये सर्वात प्रथम गोष्ट म्हणजे ज्या माणसाला संसर्ग झालाय त्याच्यापासून आपण दूर राहणं. ज्यांना हा मंकीपॉक्स झाला असेल त्यांना आपल्याला आयसोलेट करावं लागतं आणि त्यांच्या खोलीमध्ये न जाणं किंवा त्यांचे जे स्पर्श न करणं, त्यांचा खोकला किंवा हे असेल तर तिथं मास्क वापरणं, ह्या गोष्टी आवश्यक असतात. विशेषतः यांची सेवा करणारे जे नर्सेस किंवा डॉक्टर्स असतात त्यांनाही याची काळजी घ्यावी लागते. हे फोड जे येतात ते फुटून देऊन चालत नाही, कारण त्या फोडामध्ये जे पाणी किंवा पू असतो त्याच्यातून सुद्धा हे पसरतात. तर एकूण म्हणजे याच्यामध्ये औषधं फारशी नाहीयेत, विश्रांती आणि थोडीफार औषधं घेऊन हा आजार पूर्ण बरा होतो. परंतु जर काळजी घेतली नाही तर तो एकापासून दुसऱ्याकडं मोठ्या प्रमाणात पसरला जातो आणि तेच गोष्ट आज काँगो सारख्या देशामध्ये घडलेली आहे.
नक्कीच नक्कीच अविनाश सर, धन्यवाद. तुम्ही पुढारी न्यूजशी सविस्तरपणे बोललात, या आजारासंदर्भात काय खबरदारी घेता येईल या संदर्भात माहिती दिली, धन्यवाद तुमचं.